दाखवायचे आहे, तरी कोणी कुठे गोंधळ करू नका. आजूबाजूला जे जे आता उभे असतील त्यांनी लाईन मध्ये उभं राहा प्लीज आणि कोणी घोषणा देऊ नका.
करू नका. मागं मागं सरका, तुम्ही मागं सरका. सरपंच साहेब, सरपंच साहेब, मागं सरकवा त्यांना. रिक्षाच्या पुढे कोणी गर्दी करा. महिलांच्या मध्ये आता महिला जोपर्यंत सगळे महिला
महिलांच्या मागं महिला राहतील.
महिलांसाठी जागा पाहिजे, गाडी पुढे सरकवा.
समाजाच्या सगळ्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांना विनंती आहे, कृपया त्यांनी गर्दी थांबवून कार्यकर्त्यांसोबत सहकार्य करावे. तसेच गर्दीतील सगळ्या कार्यकर्त्यांना
पुरुषांना लाईनीसाठी गाडी पुढे सरकवा.
जे काही स्वयंसेवकाचे झेंडे लावले आहेत त्यांना कृपया सहकार्य करावे.
भाऊबंद असत, जेवढा भाऊबंद असत त्याची मागे रवाना.
सर्व समाज बांधवांना विनंती आहे.
आपल्या भाऊबंद माग मागे रवाना. जेवढा पुरुष मंडळी सगळे लाईनीत येतील याची दक्षता घ्या. पुरुषांनी
भाऊ भाऊ यहाँ पब्लिक समाय आणि बसायला समोरती या तुम्ही बसायला जावा ना. दादासाहेब जा मग. तुम्ही पैशाची बसायला पाहिजे, असं बसायला जावा आणि बटा लाईन लागवायला कोशिश करता.
आता पुढची महिलांची जी पहिली लाईनची गाडी त्यांनी पुढे सरकवायचे. एक नंबरची गाडी पुढे.
भाऊ, आजूबाजू उभे असताना आपला मोर्चा चालवायला कलेक्टर साहेबनी दोघं म्हणून आपला धीरे धीरे चालवा तर लाईन हो उभं राहा, तुम्ही आजूबाजू उभे असताना. आजू मोर्चा सुरुवात होणी आहे ना भाऊ, पब्लिक गण या गणित या असत म्हणून आपला जागोच भाऊ दादा पटलांग जावा रे, पटलांग जावा गण लाईन लागा भाऊ दादा, चला पाहायला चला दादा बाहेर दादा लाईन लागायला लागलो निघा.
जे नवीन ये दिसला कृपा करून विनंती ह, फक्त पसाई रवा तुम, कारण की गर्दी आजी आहे रमेश या जागानं मी आज मोर्चो काय चालू म्हणून मी पण जे येणारे फक्त पक्षे रोखावा, महिलाच लागाय राहू देवा, तुम्ही बाकी पसाई रोखावा.
जे महिलांनी मागे जो गाडी असा रिक्षा असा त्याने मांग सगळं पुरुष जेवढे मंडळी होय आपला त्याने मांग जेवण कोणी आगले लागले लाईन लागू दगडांना. फक्त लेडीजच जाईल पुढं, फक्त लेडीज पुढे जाईल, फक्त लेडीज पुढे जाईल. लेडीज ते महिलांना पहिल्यांदा जागा द्या. महिला एवढे त्यांना महिलांना आपल्या महिलांना जास्तीत जास्त जागा मिळण्यासाठी सगळ्या पुरुषांनी मागे यायचे. महिलांना जास्तीत जास्त जागा मिळण्यासाठी पुरुषांनी मागे यायचे.
हॅलो
आहे तिथं उभं राहायचे, आहे तिथं उभं राहायचे, नंतर लाईनीत लागायचे.
हॅलो, तुम्ही
समोरची गाडी पुढे सरकवा, महिलांची गर्दी झालेली आहे मागं, गाडी पुढे सरकवा.
भाऊ जे बी जय रणसत मोर्चाम सामील होईल ना भावसा जेव्हा तुम्ही जेव्हा मागे मागे जेव्हा फसे बायसे तू फसे वेगा घोषणाबाजी करताना भाऊ आपला आपलं मुख्य मोर्चो सर आपू मुख्य प्रकारे निषेध करवाना सर, म्हणून भावसा घोषणाबाजी कोई न करता.
कोणत्याही पुरुषाने पुढे जायचं नाही, कोणत्याही तरुणांनी पुढे जायचं नाही. रिक्षा राहील, रिक्षा नंतर रिक्षाच्या मागं सगळ्या पुरुषांनी थांबायचे, लाईनीत राहायचे.
भाऊ आपला घोषणाबाजी ना देवाना मी एक साईड दे जाय दादा बायसे जय रणसत भाऊ जेव्हा ना आपण जेव्हा चला चला भाऊ जेव्हा ना आपण पसे या पुढे येऊ द्या, गाडी पुढे येऊ द्या. भाऊ तुम्ही बसे जावा, बायसे बसे ती साईडला ती साईडला कुठे जावा दादा ती साईडला कुठं. भाऊ तुम्हाला विनंती आहे आणि बायसे पसे रवा, घोषणाबाजी कोई न करता भट्टसला हात जोडीन विनंतीचं घोषणाबाजी ना भाऊ येवा ना तो भाऊ पसंत जाऊ पडे आपला बायसा काय आणि आपण पसे जेवा इथे जेवा गाडी थोडं थोडं पुढं घ्या या भाऊ इकडे मागे या, मागे सरका भाऊ बायांचं मागे राहायचं आपल्याला, बाहेर पसे रवायचं असता.
मागं महिला मंडळी असतील त्यांनी पुढे यायचे, जेवढ्या महिला असतील त्यांनी महिलांच्या मागं रिक्षाच्या पुढे या, महिलांच्या मागं लाईन लावण्यासाठी पुढे यायचे.
आणि जे बायसन मायचं आहे मारी जे मायसला जागो द्या भाऊ म्हणून ते विनंती केलं मायसला जागो द्या आणि बायसने बाईसने रांगोळ उभं करा. भाऊ घोषणाबाजी कोणी करताना आपलं तिथं काय सर आजू रॅली सुरुवात होईना मिळे आजू काही गोष्ट लोक म्हणून घोषणाबाजी करताना जे रस्ता आजूबाजू उभला आहे ती आहे बायू मागे जाऊ आहे लाईन लागवला आहे.
पहिल्यांदा महिला मंडळ, जेवढ्या महिला असतील त्यांनी त्यांना रस्ता द्यायचे, महिलांना पुढे येण्यासाठी रस्ता द्यायचे. आता आपल्या पुरुषांनी लाईन लावायची, त्यामध्ये पुढची महिलांची कुठली गाडी पुढे काढायची,
जे आजूबाजूला उभे आहे त्यांनी मागे जायचं आहे. जे आजूबाजूला आहे त्यांनी इथे थांबा.
जेणेकरून जास्तीत जास्त
महिला पुढे गेल्यानंतर आपण तिथे थांबायचंय. रॅली अजून सुरू झालेली नाही तर आपण लाईन लावतोय.
लवकरात लवकर न्याय मिळावा याच्यासाठी महिलांची गाडी गाडी पुढे सरकवायची.
तर जे जे आजूबाजूला समाज बांधव आलेले त्यांनी शांततेने कुठलाही गोंधळ करायचा नाही, कुठल्याही घोषणा द्यायच्या नाही आपण. तर जे जय भाऊ आहे त्याला आपण श्रद्धांजली वाहणार आहे, त्यानंतर त्याला न्याय मिळावा म्हणून आपण या ठिकाणी सगळे समाज बांधव एकत्र आलेलो आहोत. म्हणून हे आपण शक्ती प्रदर्शन दाखवून जय जय बाबाला न्याय मिळावा या समाज बांधव आलेलो आहोत.
महिलांच्या नंतर रिक्षा लागणार आहे, त्यामुळे रिक्षाला जागा
म्हणून कुठल्याही प्रकारच्या घोषणा अथवा कोणी कोणाला त्रास होईल असं आपण करू नये.
रिक्षाला जागा रिक्षाला रिक्षाला जागा. रिक्षानंतर पुरुषांची लाईन लावायची, पुरुषांनी पुढे जायचं नाही. रिक्षा पुढे राहील, त्याच्यानंतर लाईनीत यायचे, लाईनीत यायचे. करू नका, पुढं शांततेत राहा, गर्दी गर्दी करू नका. लाईनीत राहा, लाईनीत लाईनीत राहायचे, लाईनीत. आपल्याला जयबाबाला न्याय मिळवून द्यायचे. शांततेचा भंग होणार नाही, मूक मोर्चाचा भंग होणार नाही याची दक्षता प्रत्येकाने घ्यायची. म्हणून लाईन ही आपली महत्वाची, शिस्त ही महत्वाची.
ये का तू काय नाही
रिक्षानंतर लाईन लावायची, रिक्षानंतर लाईन लाईन लावायची. गर्दी पुढे गर्दी
करावे. सगळ्यांनी कृपया स्वयंसेवकांना सहकार्य करावे.
रिक्षाच्या पुढे कोणी महिला नंतर रिक्षा.
ज्यांच्याकडे स्वयंसेवकाचे कार्ड दिले कृपया त्यांनी
नोकरी नोकरी છે का?
आता आपल्या लाईनीत यायचंय, लाईनीत.
नोकरी में है का? हा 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 एक लेडीज बी
महिलांची गाडी पुढे सरकवा, जेणेकरून पुरुषांना लाईनीमध्ये राहता येईल. महिलांची गाडी पुढे सरकवा म्हणजे जेणेकरून पुरुषांना लाईनीत राहता येईल. रिक्षानंतर पुरुषांनी लाईनीत राहायचे, रिक्षाच्या पुढे कोणी जाऊ नये. रिक्षानंतर लाईनीत राहा, रिक्षाच्या पुढे जाऊ नका प्लीज, जेणेकरून गर्दी होणार नाही, शांतता अबाधित राहील, मोर्चाला कोणताही गालबोट लागणार नाही. याच्यासाठी आपली शिस्त पाळा. मोर्चात आलेला प्रत्येक जण जयबाबा आहे.
तिथून हा गाणी रोईल.
मोर्चात आलेला प्रत्येक जयबाबा आहे, त्यामुळे जयबाबाचा आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठी आपली शिस्त महत्वाची आहे. म्हणून रिक्षाच्या नंतरच पुरुषांची लाईन दिसल.
राखियो राखियो हो राखियो है. हॅलो.
शिस्त पाळा, कोणी रिक्षाच्या पुढे चालू नका. महिलां महिलांच्या संरक्षणासाठी स्वयंसेवक स्वयंसेवकांनी जी कडी केलेली आहे त्या त्या कडीच्या मागच पुरुषांनी थांबायचे. महिलांच्या संरक्षणासाठी जी पुरुषांनी स्वयंसेवकांनी कडी केलेली त्या कडीच्या मागच सगळ्या पुरुषांनी लाईन यायचे. महिलांच्या संरक्षणासाठी कडी कडीच्या मागे सर्व आपले मूक मोर्चातील जागा राहतील. मोर्चात कोणती गर्दी राहणार नाही, शांततेच्या मार्गाने मूक मोर्चा आहे. रिक्षाच्या मागे राहतील, जेणेकरून गर्दी होणार नाही. महिलांची महिलांची सुरक्षा असल्यानंतर आजूबाजूचे लोक ते महिलांच्या रिक्षाच्या मागे आयोजित उभे राहायचे, नंतर लाईनीत यायचे.